प्रेक्षकांनो, premachigosht या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. आजचा खूपच मस्त दाखवलाय त्यांनी. मुक्ता सागरला घरी घेऊन येते. सागर म्हणत असतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही परिस्थितीत नाही आहात काही बोलायच्या, तुम्ही शांत राहा. सागर म्हणतो, मी आहे, मी सगळ्या कंडिशनमध्ये, मी तुमच्याशी बोलू शकतो. मुक्ता म्हणते, मला पाणी पिऊन दाखवा बरं तिथलं. मग सागर तिला पाणी पिऊन दाखवतो. मुक्ता म्हणते, काय झालंय सागर, काय बोलायचंय तुम्हाला? सागरला कोणाचा तरी फोन येत असतो. सागर तो फोन कट करतो आणि मुक्ताला म्हणतो, मला मला तुमच्या आईच्या ॲक्सिडेंटबद्दल बोलायचं आहे. मग आता मुक्ताच त्याला म्हणते, सावनीने केलाय का तो ॲक्सिडेंट? सावनीला तुम्ही लपवताय का या सगळ्या गोष्टीपासनं? सागर म्हणतो, नाही, सावनीने नाही केलाय, आदित्यने केलाय तो ॲक्सिडेंट. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताची काय अवस्था झाली असेल हे तुम्ही इमॅजिन करूच शकता. पण फायनली सागरने हिंमत केली आणि मुक्ताला सगळं काही सांगितलंय. पण आता इकडे मात्र सावनीचा जीव तडफड तडफड करत असतो. ती विचार करत असते, ही मुक्ता बदत का नाहीये, प्रत्येक वेळेला ही आपलीच बाजू खरी करते आणि हिने आता पण सागरवर विश्वास दाखवला आणि आपला सगळा प्लॅन फिसकटवलाय. हर्षवर्धन, तू काही बोलत का नाहीयेस? हर्षवर्धन म्हणतो, अगं मी काय बोलू, मला पण खूप वाईट वाटतंय, तुझे सगळेच प्लॅन असेच विस्कटून जात आहे सावनी, काय करणार आपण तरी. पण आदित्य, त्याला तुझ्या हातातनं जाऊ देऊ नकोस, कारण तो तुझा हुकमी एक काय, तो जर निसटून गेला ना तर मग फार अवघड होईल तुझं. तेवढ्यात आदित्य येतो समोरून आणि म्हणतो, मम्मा अगं पप्पा आले होते का, मला आता वॉचमन काकाने सांगितलं. सावनी म्हणते, हं तुझा पप्पा आला होता, पण ती मुक्ता आंटी पण होती त्याच्यासोबत. आता आदित्य काहीच बोलत नाही आणि वर निघून जातो त्याच्या खोलीमध्ये. मुक्ताचं नाव ऐकल्यावर आदित्यला राग आलाय असं त्यांनी दाखवलंय. पण आता मात्र या सावनीला आठवतं की सागर नशेमध्ये बोलत असतो, मुक्ता तुम्हाला काहीतरी सांगायचंय मला. सावनी आता ते आठवते आणि हर्षवर्धनला म्हणते, हर्ष अरे अरे तो सागर मुक्ताला सगळं काही सांगून बसला तर? तो म्हणत होता नशेमध्ये मी लपवणार नाही लपवणार नाही, तो मुक्ताला सगळं काही सांगून टाकेल रे, त्याने आदित्यने ॲक्सिडेंट केलाय वगैरे सगळं काही बोलला तर. हर्षवर्धन म्हणतो, अगं सावनी तुला कळत नाहीये का, ते दोघं जण सतत जिंकताय ते, आदित्य तुझा हुकमी एक काय, त्याला काही होता कामा नये हे लक्षात ठेव. पण आता असं बोलल्यानंतर सावनी का हसली हे मला समजलंच नाही. <laughs> तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता इकडे मुक्ता मात्र अक्षरशः हादरून गेली आहे, तिला कळतच नाहीये सागरशी काय बोलावं. ती म्हणते, सागर मला मला काहीच कळत नाहीये, तुम्ही काय बोलताय हे सगळं, हे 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 तुम्ही लपून ठेवलं होतं माझ्यापासनं. सागर तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, हे बघा I am very sorry, मला लपवायचं नव्हतं, मी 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 वडील म्हणून माझं कर्तव्य करत होतो होतो आधी माझ्यापासून दूर गेला असता, एवढ्या वर्षानंतर तो जवळ आला आहे, बघा मी माझ्या वडिलांचं कर्तव्य केलं, मला मला तुम्हाला किंवा कोणाला दुखवायचं नव्हतं, मला समजून घ्या ना मुक्ता प्लीज, मी मी माफी मागतो तुमची, मी वडील म्हणून हे सगळं केलं हो. आता ही मुक्ता त्याला शांत करते आणि म्हणते, हो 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 सागर शांत व्हा प्लीज, शांत व्हा, आधी तुमचा घाम पुसा बरं, किती घाम आलाय तुम्हाला. सागर म्हणतो, मी मी हात जोडतो, त्याच्याकडून चुकून झालंय हो, माझ्या पोराला पोलिसात देऊ नका प्लीज. आता ही मुक्ता तिच्या पदराने त्याचा घाम पुसते आणि म्हणते, हे बघा मी आदित्यला पोलिसात देत नाहीये, तुम्ही शांत व्हा बरं. सागर पुन्हा पुन्हा या मुक्ताची माफी मागत असतो, पण आता मुक्ता त्याला एकच वाक्य बोलते आणि म्हणते, आदित्यने जो गुन्हा केलाय त्याला गुन्हा म्हणायचंय हे कळतंय ना तुम्हाला सागर? सागर म्हणतो, त्याने मुद्दाम नाही केलंय. आता मुक्ता म्हणते, त्याचा जर तोल जात राहिला असा सागर तर त्याच्या चुकीची जाणीव तुम्ही नाही करून दिलीत ना सागर, तर त्याला असं वाटेल की आपण कितीही मोठी गोष्ट केली तरी आपण त्यातून सुटू शकतो. सागर, तुमच्या लक्षात येतंय का? त्याच्यासाठी कुठलाच मार्ग उरणार नाहीये. मग सागर एक दिवस असा येईल, तो तुम्हाला म्हणेल, तुम्हाला दोषी ठरवेल, पप्पा तेव्हा माझ्याकडनं चूक झाली होती, तेव्हा मला तू चुकीची जाणीव का करून नाही दिलीस पप्पा? तेव्हा तुम्ही काय कराल सागर? प्रेक्षकांनो, एवढं उत्तम दाखवलंय ना त्यांनी. हा संस्कारांचा फरक असतो. किती छान समजवलंय मुक्ताने सागरला. म्हणजे सावनी आणि मुक्तामधला फरक लक्षात घ्या. मुक्ता त्याला एवढी छान समजवते आणि सागरला हे पटतं. आणि मुळात मी तुम्हाला हे पहिल्यांदाच सांगितलं होतं की जर याने मुक्ताला आधीच सगळं सांगितलं असतं तर एवढी लपवाछपी करायची गरजच पडली नसती. आता इकडे आदित्य काही जेवत नसतो. आता ही सावनी येते आणि त्याला म्हणते जेवून घे बाळा, अरे असं न खा न खाल्लं नाही तर कसं चालेल? आदित्य म्हणतो मम्मा अगं मला खूप भीती वाटते गं, अगं पप्पा का त्या मुक्ता आंटीला काही सांगणार नाही ना? आता सावनी म्हणते बेटा तू घाबरू नकोस. आता ही बाई बघा, ही आपल्या पोराला तिच्या बापाच्या विरुद्धच भडकवते. ती म्हणते हे बघ त्या मुक्ता आंटीला तो सांगणार आहे असं बोलत होता, पण तू नको काळजी करूस, हे बघ मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं जग जरी तुझ्या विरुद्ध गेलं तरी मी तुझी साथ कधीच सोडणार नाही बेटा. आता हा घाबरतो आदित्य आणि म्हणतो मला पोलिसात नाही जायचंय. सावनी म्हणते अरे नको टेन्शन घेऊ एवढं, मी आहे ना, मी सांगितलं ना तुला, तुझ्या पप्पाने जरी तुझी साथ सोडली ना तरी मी आहे ना बाळा. म्हणजे काही झालं तरी स्वतःचा मीपणा गाजवायचा आणि वडील कसे वाईट आहेत हे आपल्या मुलाला दाखवत राहायचं. आता असं म्हणून तिने त्याला जवळ घेतलं. पण मुक्ता आता इथून पुढे एवढी छान बोलते ना प्रेक्षकांना, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. सागर म्हणतो मला कळतंय मुक्ता माझ्याकडनं चूक झाली. मुक्ता त्याला म्हणते सागर मुलं आई वडिलांचं अनुकरण करत असतात आणि आदित्यच्या दुर्दैवाने त्याला त्याच्या आई वडिलांना न बघताच मोठं व्हावं लागलं, त्यामुळे चूक काय बरोबर काय हे त्याला कळलंच नाहीये. पण तुम्ही वडील आहात ना त्याचे, आपलं बाळ चुकत असेल तर त्याला सांगायला नको का की बाळा तू चुकतोयस म्हणून? हे बघा पळवाटा आपल्याला जवळच्या वाटतात पण ते आपल्याला ध्येयाच्या दिशेने नाही, ध्येयाच्या विरुद्ध दिशेने पळवत असतात. आदित्य समोर त्याचं अख्खं आयुष्य आहे, अख्खं भविष्य आहे, तो खूप छोटा आहे सागर, त्याला समजून सांगावंच लागेल तुम्हाला. सागर आता रिअलाईज करतो आणि मुक्ताजवळ कबूल करतो की माझं खरंच चुकलं मुक्ता, बाप म्हणून मी वाहवत गेलो, मी मी त्याच्या सगळ्या गोष्टी मान्य करत गेलो, माझं चुकलंय मुक्ता. सावनी त्याला नीट वळण लावूच शकली नाही, नाही तिच्याकडे वेळच नव्हता ना कधी. मुक्ताने सागरला सुरेख उत्तर दिले, सागर आईकडे वेळ नाही ही सबब नसते. हे बघा मला कोणाच्या विरोधात बोलायचं नाहीये, आईकडे वेळ नाही ही सबबच नसते, पण एका स्त्रीकडे तिचा तिचा वेळ असू शकतो, पण एका आईचा वेळ हा सगळ्यात आधी तिच्या मुलांचाच असतो. वेळ देणं म्हणजे फक्त एक्सपेन्सिव्ह गिफ्ट देणं, प्रेम करत राहणं असं नसतं सागर. कधीतरी त्या मुलांच्या चुका त्यांना दाखवाव्या लागतात, चुकीमुळे त्यांचा कान त्यांना पिळावा लागतो, पालकांना सांगावं लागतं मुलांना की बाळांनो तुम्ही चुकताय. सागर म्हणतो जसं तुम्ही सईच्या बाबतीत करताय ना, बरोबर ना, अशीच असते ना आई मुक्ता. आता मुक्ता म्हणते हो सागर. सागर म्हणतो आदित्यला चुकीचं प्रेम मिळालं आणि सावनीला सुद्धा चुकीचं प्रेम आणि चुकीची वेळ. प्रत्येक वेळेला सावनीने हे असंच वागून या आदित्यला पाठीशी घातले. आता तो वयात येतोय त्यामुळे त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली पाहिजे ना. पण मी ज्या आदित्यला ओळखतो ना तो असा नाहीये, तो भरकट चाललाय, त्याला स्वातंत्र्य मिळतंय म्हणून तो असा वागतोय.
त्याला वाटतं तो जे बोलतोय जे करतोय ते योग्य आहे. मुक्ता म्हणते सागर पण तुम्ही त्याचे वडील आहात ना, तुम्ही त्याला त्याच्या चुकांची जाणीव करून द्यायला हवी. सागर ठरवतो आता, तो म्हणतो सावनीने आई म्हणून तिचं कर्तव्य नसेल निभावलं पण बाप म्हणून मी माझं कर्तव्य निभावणार मुक्ता. मी आदित्यला त्याच्या चुकांची जाणीव करून देणार आणि त्याला योग्य मार्गावर घेऊन येईल. मुक्ता मी या मार्गावर एकटा नाही जाऊ शकत, तुम्ही मला साथ द्याल ना? आता सागरला खरं तर भीती वाटतीये, हे सगळं कसं कन्फेस करावं मुक्ताच्या आईला. आता तो मुक्ताला म्हणतो मला तुमची मदत द्याल का? मुक्ता म्हणते हो, मी कायम तुमच्या सोबत आहे. अतिशय सुरेख आहे प्रेक्षकांनो आजचा रिव्ह्यू आणि आजचा एपिसोड तुम्ही टी व्हीवर बघा, तुम्हाला खूप आवडेल. सागरला आता खूप हलकं झाल्यासारखं वाटतंय कारण त्याने सगळ्या चुका आणि सगळं खोटं मुक्ताजवळ कबूल केलंय. आता तो आदित्यची चांगली कान उघडणी करतो जाऊन आणि आता माधवीताईंपुढे काय काय बोलतो हे पुढे बघत राहा. आज त्यांनी सगळं डिटेलमध्ये दाखवलंय. आजचा भाग खूपच छान आहे. आता तो आदित्यकडे गेलाय पहाटे सकाळी उठून, म्हणजे सावनीकडे गेलाय आणि सावनीला म्हणतो काय गं सावनी, तुला माझ्यासोबत वेळ घालवायचा होता ना, चल मी आलोय आता. आता सावनी असं दाखवते की मी त्या गावचीच नाहीये, काय काय बोलतोय सागर तू, मला काही कळलं नाहीये. सागर म्हणतो नाटकं करतेस का, तुला काय वाटलं मला समजणार नाही, माझ्या पाण्यामध्ये काल कसलं काही घातलं होतं गं, मला नशा आली आणि तुला माझ्याकडनं सगळं कबूल करून त्याचा व्हिडिओ बनवायचा होता का, आणि वरतून मुक्ताला इथे बोलवलं आणि मुक्ताला असं दाखवत होतीस का की मी तिचा विश्वासघात करतोय. सावनी मला ना सगळी नाटकं कळतात ना तुझी, आता मला अजिबात हे सगळं लपवूनच ठेवायचं नाहीये. मग आता ही सावनी म्हणते अरे काय बोलतोयस तू हे सागर, अरे मी असं काही केलेलंच नाहीये. आता सागर म्हणतो खोटं बोलू नकोस सावनी, तू मला ते ड्रिंक दिलं कारण तुला माहिती होतं की मी शुद्धीत हे केलंच नसतं, किती खालच्या लेवलला गेलीस ग तू, तू आदित्यची आई नसतीस ना तर मी तुला ना माफच केलं नसतं. सागरला सावनी म्हणते तुझा गैरसमज होतोय, मी असं काही केलेलं नाहीये. सागर म्हणतो तू असं केलेलं नाही, अगं यापेक्षा भयानक म्हणजे तू माझ्या आदित्यचा वापर केलाय, तुला जरा पण लाज नाही वाटली का गं? सावनी म्हणते तो माझा पण मुलगा आहे. सागर म्हणतो म्हणून त्याला हवं तेव्हा इमोशनल ब्लॅकमेल करत राहिली, हॉस्टेलवर फेकली, माणसांचा वापर करतेस तू वस्तूंसारखा, आता नाही बस. आता तो आदित्यला आवाज देतो. सावनी म्हणत असते सागर त्याला कुठे नेऊ नकोस. सागर म्हणतो आता त्याच्या आयुष्याचे निर्णय मी घेणार आहे. आता हा आदित्य रडायला लागतो आणि म्हणतो पप्पा मला नाही यायचंय, मला पोलिसांमध्ये नाही जायचंय. आता या सागरने त्याला फरफटतच खाली आणलंय. सावनीला तो म्हणतो आदित्यने चुकीचं केलंय, आता मी त्याला योग्य ठिकाणी नेणार आहे. आता सावनी म्हणते तू असं करू शकत नाही सागर. आता सागरला तो आदित्य पायाबिया पडतोय सागरच्या आणि म्हणतो पप्पा मला नेऊ नका, मला पोलिसात देऊ नका. सागर त्याला एका शब्दात समजवतो हे बघ बेटा तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही आहे. आता आदित्य म्हणतो हो पप्पा माझा तुमच्यावर विश्वास आहे. आता सावनी आडवी जात असते तेव्हा हा सागर तिला लोटतो आणि आदित्यला घेऊन येतो या माधवीताईंकडे. इकडे माधवीताई खूप खुश असतात आणि त्या स्वयंपाकाला लागल्या, त्यामुळे पुरू खुश असतात. ते म्हणतात अरे वा माधवी आज तर माझी पार्टी आहे, अगो बटाट्याची आणि टमाट्याची रस्सा भाजी करतेस तू, घरीच पार्टी आहे की माझी. माधवीताई त्यांना काहीतरी म्हणत असतात की तुझी सोसायटीत पार्टी आहे का, एक त्यांचं छान डिस्कशन सुरू असतं. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि खूप टेन्शनमध्ये दिसते. आता पुरू म्हणतात चला माझ्या पार्टीसाठी आणखीन एक मेंबर सापडला मला, ये ग मुक्ते बस खाली. माधवीताई मुक्ताकडे बघतात आणि म्हणतात काय ग ए मुक्ता, अगं एवढ्या टेन्शनमध्ये का दिसतीयस, काय झालं तुला? आता मुक्ता म्हणते आई गं मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुझ्याशी बोललं ना की मला माझ्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळतात गं आई. माधवीताई म्हणतात काय झालंय मुक्ता, का बरं एवढी टेन्शनमध्ये आहेस? मुक्ता म्हणते, आई आपण आपल्या माणसाशी कसं लढायचं गं? गुन्हेगार जर आपल्या घरातला असेल तर अशा वेळी आपण काय करायचं? माधवीताईंना जरा टेन्शनच आलंय. मुक्ता म्हणते, त्याची साथ द्यायची का सत्याची साथ द्यायची? माधवीताई म्हणतात, अगं मुक्ता, आपल्या माणसाशी कोणीच असं लढत नसतं, आपण फक्त आपल्या माणसांना माफ करू शकतो. पुरू म्हणतात, बाळा ते जिंकणंच काय आपल्या माणसांना हरवून. आता मा-, माधवीताई पण म्हणतात, हो पुरू अगदी बरोबर बोलतोय, अगं काय सत्य आहे काय असत्य आहे हे जिंकत नसतं, नाती जिंकत असतात. आता सागर येतो मागणं आणि म्हणतो, आई प्रत्येक गोष्टींवर ना माफी हा इलाज नसतो, ते आपल्या माणसांच्या बाबतीत असलं ना अगदी तरीसुद्धा. माधवीताई आता आणखीनच टेन्शनमध्ये येत आहेत आणि त्या म्हणतात, काय झालं सागर मुक्ता, तुम्ही असे का बोलतायत दोघं जण? आता सागर जवळ आलाय माधवीताईंच्या आणि म्हणतो, हे बघा आई, तुमचा ॲक्सिडेंट अतिशय दुर्दैवी होता, तुमचा जीव जाता जीव गेला असता आणि ज्याने कोणी हे केलंय ना तो माफी डिझर्व करू शकत नाही, तो आपला कितीही जवळचा असला तरीसुद्धा. मुक्ता म्हणते, सागर अगदी असंच नाही आहे. आदित्य म्हणतो, असंच आहे मुक्ता, जे झालंय ना ते दुर्दैवीच आहे आणि ज्याने कोणी हे केलंय ना तो आपला आहे ना, हे त्याहूनही वाईट आहे. आता मात्र यांचं टेन्शन अजून वाढलंय माधवीताईंचं. त्या म्हणतात, काय झालं, कोण आहे तो माणूस, कोणी केलाय अपघात? सागर म्हणतो, तुमचा ॲक्सिडेंट ज्याने केला ना तो त्याला काय शिक्षा द्यायची आहे तुम्हीच ठरवा, दुसरा कोणी असता तर त्याचे हाल हाल केले असते, मी पण आता प्रेम आणि कर्तव्यामध्ये अडकलोय. अरे बापरे, आता ह्यांना खूप टेन्शन आलं माधवीताईंना. त्या उठून उभं राहतात आणि म्हणतात, अरे बापरे, कोण चालवत होतं गाडी, आपलं कोणीतरी म्हणजे कोण? आता सागर मोठ्याने ओरडतो, ये रे. आणि आता आदित्य समोर आलाय. तर आता विचार करा माधवीताईंची काय अवस्था झाली असेल. खरं तर त्यांनी हा ट्रॅक अतिशय सुंदर घेतलाय आणि मला तरी वाटतं माधवीताई आदित्यला समजून सांगतील पुन्हा एकदा अगदी खूप छान शब्दामध्ये, आणि आदित्यला त्याच्या चुकाची जाणीव झाली आहे हे त्यांनी अप्रतिम दाखवलंय प्रेक्षकांनो. आजच्या भागासाठी खरंच hats off to all of them. इथे तर त्यांनी आज हा भाग पूर्ण केला आणि नक्कीच तुम्हाला माझ्या आवाजात आवडला असेल तर रिव्ह्यूला लाईक करायला प्लीज विसरू नका हां प्रेक्षकांनो, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. पुढे आपण बघतोय सागरला खूप हलकं वाटत असतं, तो मुक्ताला thank you म्हणतो, आदित्यची बाजू तुम्ही सांभाळून घेतलीत. आता मुक्ता म्हणते सगळं काही छान होणार, पण आता सावनी इथवर थांबली नाही आहे, आता ती मुक्ताचं लायसन्स कर म्हणजे कॅन्सल करायला निघाली आहे. आता तिला असं वाटतंय की सागर मुक्ता पुन्हा हेल्पलेस होऊन तिच्याकडे येतील. काय प्लॅनिंग आणि प्लॉटिंग, यांना दुसरे काही कामं नाही आहेत का? पुढे बघूयात सावनी आता कशी छळते मुक्ताला. तर आजचा भाग असा होता, आवडल्यास लाईक करा. premachigosht या मालिकेचा रिव्ह्यू ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.